एकदा मुलीचे लग्न झाले तर काही दिवस तिच्या हातात लग्नाची मेहंदी व लग्नाच्या बांगड्या असतात. त्यामुळे ती काही दिवस काहीच काम करीत नाही. घुग्घूस शहरात सध्या नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी यांचे असेच लक्षण असल्यामुळे ते शहरातील काहीच काम करीत नसल्याने शहरातील संतप्त महिलांच्या वतीने महिला काँग्रेसतर्फे दिनांक एकोणवीस जूनला दुपारी एक वाजता नगरपरिषदेच्या विरोधात थोडी चुडिया पहन लो आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात सोमवारी महिला काँग्रेसतर्फे नगरपरिषद व पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महिला जिल्हा उपाध्यक्ष यास्मिन सय्यद, जिल्हा महासचिव पद्मा त्रिवेणी, महिला शहर अध्यक्षा संगीता बोबडे यांच्यासह आदी महिलांची उपस्थिती होती.
जेव्हा बी आम्ही सीओ साहेबाला भेटायला येणार आपल्या समस्या घेऊन, तेव्हा साहेब इथं भेटणारच नाही, हे गॅरंटी आहे. भेटणार ही गॅरंटी नाही, पण नाही भेटणार ही गॅरंटी आली आली आम्हाला. केव्हाही या, वापिसच जावं लागते, निराश होऊन अं, वापिस जावं लागते. इतक्या महिलांना कुत्र्याचा, मोकाट कुत्र्यांचा त्रास होऊन राहिला, नाली साफ होऊन नाही राहिली, नालीचा पण त्रास होऊन राहिला त्याच्यासाठी, किंवा अ, नळ व्यवस्थित येऊन नाही राहिले, लाईनचा प्रॉब्लेम होऊन स- सर्व गोष्टीसाठी महिला अ, तक्रार घेऊन इथं इथपर्यंत आमच्यापर्यंत येतात. आम्ही त्यांना घेऊन इथपर्यंत येतो, पण सीओ साहेब कधीही आम्हाला भेटत नाही. आम्हाला निराश होऊन जावं लागते. आणि त्याच्यासाठीच आता सर्वांनी आम्ही या गोष्टीसाठी आमचे जर समस्याचं निवारण झालं नाही तर आम्ही यासाठी आंदोलन पण करू.
आने वाले उन्नीस तारीख को हम सब महिला कांग्रेस की ओर से महिला आंदोलन नगर परिषद के खिलाफ हम करने जा रहे हैं. ये आंदोलन इसलिए किया जा रहा है कि हमने आज तक नगर परिषद में दो साल से कंटिन्यू कई सारे निवेदन दिए, लेकिन नगर परिषद की तरफ से घुग्घूस के लिए उनके अंतर्गत कोई काम नहीं किया जा रहा है. सिर्फ तुम निवेदन दो, यहाँ जमा होता, यहाँ के मुख्य अधिकारी उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं करते. हम लोग निवेदन दे दे के थक गए हैं. इसीलिए आने वाले उन्नीस तारीख को चूड़ियां पहनो करके ऐसा एक हम लोग आंदोलन करने जा रहे हैं पूरी महिलाओं की तरफ से.